नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले सात. तसं बघायला गेलं तर थोडंसं उठायला उशीर झालं. सगळे साडेसहाला उठलो. रात्री दहापर्यंत लोक जेवायला येत होते. तर खरं सांगते, दमून असं गेलेलं होतं. या बाळाला की सकाळ सकाळी ओरडतोय. ह्यांना म्हणलं मळ्याला जायच्या अगोदर तुम्ही थोडं मला मदत करा, कारण की आता बघा उद्यापासून मला पण मळ्यात जायला बायका आहेत आणि साफसफाई तर करावीच लागते आणि पूर्ण म्हाळ झाल्याशिवाय पण प्रॉपर साफसफाई करायला येत नाही. तर आपलं दशमीचा म्हाळ असतो, परत किती एक चार पाच दिवस राहतात घट बसायला आणि त्याच्या अगोदर आपली कामं व्हायला लागतात. तर म्हणलं थोडं थोडं कपडे धुवून घ्यावं, मोठी कपडे. जसं की बघा मी आधीच थोडंसं शिर्डीवरून आल्यावर चादर वगैरे धुवून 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 एका कपाटात ठेवले होते आईंच्या, शिवाशिवी नाही काय नाही. आता म्हणलं जे काय मोठे मोठे जड जड ब्लँकेट आहे ते काय मला येत नाही, म्हणजे दोघं मिळून आपटतो आणि धुतो. बरेच ताई म्हणतात वॉशिंग मशीन घ्या, पण ते काय आता काही शक्य नाही. तर आपलं हातानेच धुवायचं. तर सात वाजले सकाळचे. ऊन सावलीचा पण खेळ इतका आहे ना, खूप असं आहे. आणि सईपरी झोपलेत, डबा बनवायचे, नळाला पाणी येते नऊ वाजता. फक्त देवपूजा एवढं करून घेतली आणि सईपरीच्या डब्याला डाळ खा डाळ कांदा करण्यासाठी डाळ तेवढं भिजत घातले, बाकीचं काही केलं नाही, कणिक वगैरे काही मळलं नाही. म्हटलं आता कपडे भिजत घातले ते बघा आई माझी देवपूजा होईपर्यंत पटपट मी कपडे बाहेर आणून टाकली. मोठी चादर दरी काल लागतात ना सगळे दरी वगैरे हातरायला माणसांना. आणि आता आम्ही दोघं धुवून घेतो. मस्त नदीला खूप पाणी आहे, मला एकदा सुद्धा मी धुवायला गेले नाही, पण ह्यांनी वडायला नकोच म्हणतात धुवायला. मला ते आवडते, बघायचं होतं. पण हे पण भिजत घातलंय. आणि हे जे दुपटे हे आहे ना, मी हातावर शिवलेले बरं का माझ्या साड्यांचे मुलींसाठी लहानपणी, तसंच ठेवले. वड्याला काय नको म्हणतात का माहिती ह्यांनी, होय वड्याला का नको म्हणतात धुवायला? <laughs> का आम्ही का पाण्यात जातो काय? हा वड्याला नको म्हणतात. त्यांना यांना झोपेतनं उठून मळ्याला जायचं आहे ना, थांबून घेतले. हे दोघं दोघं धुतल्याशिवाय येत नाही उचलायला. बोर चालू करू का?
टाकायचं फाट काय करायचं?
अरे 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 निघाल बघायची. लकी पिला का तू? लकी बाला पाठवतो बाई, झाडून झाडून रोज कंटाळा आणि तेवढंच पडतं. आई ती ही काढू काय?
हं?
दरी दरी ही भरून घेते.
जरा दही चांगल्या पाण्यात धुवा की थोडं गोड्या पाण्यात.
हम्म
ती भरायला नको मोठी लई. ती कशाला भरते?
आओ ही बाकीचं धुवायला, ही बाकीचं ब्लँकेट धुवायला. दरी परत धुया, भिजू द्या चांगल्या गोड्या पाण्यात धुवू. आणि आपल्या बोरचं पाणी कसं खारं आहे, भिजतात कपडे, पण दरी कसं दररोजच्या वापरण्यात असतंय, त्यामुळे आपलं नळाचं पाणी वापरायचं. नऊ वाजता नळाला पाणी येतंय, धुवायचं कधी, स्वयंपाक कधी करायचा काय?
गोड चांगलं आहे. गोडा चांगला आणि ते दर्या हा हा.
हा
आणि भरते मी मोठी हा जरा हा हो, हो, हो.
भरता का? ओ काय हे दोन बादल्या पण. हा गाव मोठं ना भावकीचं असल्यामुळं टेन्शनच येतं आपलं म्हाळ होस्तोवर, कारण की भरपूर असे म्हाळ असतात आणि म्हाळ झाल्याशिवाय पण डीप क्लिनिंग करता येत नाही. आणि जे काय छोटे छोटे हातरा पांघरायचे होते जे मला झेपते ते मी आधी चादर वगैरे धुवून टाकलेली. जे ब्लँकेट आणि मोठे वजनाचं जे असतं ते मी ह्यांच्या मदतीनं करते, कारण की ते मला उचलतच नाही. जसं की बघा हे ब्लँकेट जस जसं ह्याच्यामध्ये पाणी भरेल तस तसं आपल्याला ते उचलून असं होतं आणि थोडंसं कमरेचं माझा प्रॉब्लेम पण आहे, त्यामुळं ब्लँकेट आणि मोठ्या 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 जर चादरी दरी जर असेल तर मी ह्यांची मदत घेते बरं का शंभर टक्के. कारण की ही दरी बघा भली मोठी अशी दरी आहे, जर अंतरली ना तर भजनी मंडळ वगैरे जेव्हा आपल्या घरात असते एक चांगलं एक वीस तीस तरी माणसं सहज बसू शकतात, इतकी मोठी ही दरी आहे. त्यामुळे मी ह्यांची मदत घेते. जे छोटे छोटेवाले असतात ते मी धुतेच आणि असे मोठे असेल तर मग मी ह्यांची मदत घेते. आणि पुरुषांची ताकद आणि बायकांच्या ताकदीमध्ये खरंच खूप फरक आहे. तर आई पण म्हणते त्या पण येतात. आई माझ्या हे हातावर टाकावं, हातावर हातावर ही ब्लँकेट हे हलकं हलकं टाका, हे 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 सुतोडा ते
पाच झालं तेवढंच नाही जा, तेवढंच नाही जा, नको बाई.
हा बस मी देते घ्या ना अर्ध्यात मग. तर सगळीकडे घातलंय वाळत, जिथं जिथं जागा आहे तिथं तिथं आपलं. आणि ऊन पण बऱ्यापैकी आहे आज. डोक्याला लावायचं लिंबू, सोनूच्या लिंबू लावून डोकं धुवायचं तिचं. आणि बघा हे जे जे थोडे थोडे फाटलेले आहेत ना ते म्हटलं नकोच, तर हे सगळे बाद झाले. तर ह्याच्याबरोबर देते मी मळ्याला. आणि हे लकी ओरडतंय, तर हे न लागायचं म्हणून आउट करा म्हटलं ह्यांना. हे चाललेत आता मळ्याला. कपडे वाळत घालून ना तर आत आली. आत आल्यानंतर आधी कणिक मळली आणि डब्याची तयारी चालू आहे. जसं की बघा टमाटर कांदा आणि चिरून घेतले आणि कढीपत्ता आणि एकच बटाटा आहे त्याचा रस्सा करून घेणार. आणि कालचे ना एक सात आठ चपात्या राहिलेले आहेत मळाला, जे कोणी पुरणपोळी खात नाही त्यांच्यासाठी आम्ही चपात्या बनवलेलं. तर बरं का छान असं तपा चपात्या केलेल्या आम्ही आणि असं भरपूर असं तेल लावले, छान चपात्या आहेत. म्हटलं आता अन्न वेस्टेज जायला नको, तर छान आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तुम्हाला तर माहिती आहे मिक्सरमध्ये बारीक केलं की आपलं पोहेसारखं ओलं करायचं, सेम जसं पोहे करतो तसंच करायचं, फक्त इतकंच फरक आहे की थोडंसं टेस्ट वाढण्यासाठी तुकड्याचं मी तर धना पावडर आणि गरम मसाला आणि आपलं दररोज दररोजचा काळा मसाला टाकते. खूप छान असं तुकडे होते, तुकडे झाले. तर हे बघा भुगा एक नंबर झाले, असं वाटते की खारीचे तुकडे आहेत. इतकं तेल लावून लावून चपात्या मऊसूत. आपलं काल आमच्या आत्या लोकांनी जावेनी बनवलेलं हे असं थोडं अंगापुरतं भिजवते मी. आणि परत मला वरचा लेंटेलवरचा चटणीचा डब्बा आणलाय, जे आईनं मला करून दिलं होता ते आता संपत आलंय मसाला. म्हणजे डबाचा आण सगळा, सावकाश सावकाश. तर थोडं थोडं परी सईची असते मदत.
सईला पण थोडंसं डोक्याला लिंबू लावून दिलेलं. सईला आंघोळ घालते आजी. परे जा, आजी बोलू जा, मी काढते जा, शान आहे बाळ जा. चुलीवरती बटाट्याची भाजी टाकली आज, त्या चुलीला आराम दिला आणि कालची चूल इथंच करते, वारं भरपूर लागतंय. आणि तर चला मस्तपैकी नाश्ता करतोय. चमचा आई, सोनू चमचा आणले. ह्याच्यावर दही खाणार आहे काय? नको ना, मला पण नकोय. आणि इथं ठेवले हा बटाट्याची भाजी. आ सॉस आहे तिखटवाला आहे. चला तर आम्ही करून घेतो नाश्ता. खरंच इतकं छान लागलेत ना चपातीचे पोहे, एक नंबर. तरी आपली होऊन आली तयार, खाली झाली कढई. हम्म
मी अजून एक
पोट भरून खा.
त्याच्यात मसाला टाकला.
आईचं असं म्हणणं आहे, तुकडं इतकं आईनं चव लागलं, सकाळी आठ नऊ चपात्या एक्स्ट्रा करत जा म्हणतात, आणि संध्याकाळी काय कर म्हणते आजी, तुकडे आणि भाताची खिचडी. <laughs> तुझं काय म्हणणं आहे?
अ, का हे चपातीच आहे आणि त्यातच मसाला टाकला, म्हणजे चपाती.
हम्म म्हणजे आईचं म्हणणं ताज्या चपाती तुकडं म्हणते, ही पण चपाती खाल्ल्यासारखं होतंय म्हणत्या. कसं आहे? <laughs> चला एवढं माझं खाऊन चहा ठेवून मग चपातीला सुरुवात करतो पटके. वारं पण सुटलंय आणि ब्लँकेटला पण आपल्या आज हाय ऊन. सईपरी शाळेला गेल्यानंतर बघा जे पाठीमागचे राहिले छोट्या छोट्या दरी, चादरा, बेडशीट, शाल जे असतात ते सगळं धुवून घ्यायचं माझं काम चालू आहे. जी मोठी मोठी होती ते ह्यांनी आणि मी धुतली, काही ह्यांनी एकट्याने धुतली, जी अतिच मोठी होती ती. आणि लागलंच गच्चीवरती वाळासुद्धा टाकलेलं होतं. लागलंच म्हटलं आई सई परीची रूम आज घ्यावं आपलं साफसफाईला. आणि काल तर माळ झाला आणि आज काढलं तरी काही हरकत नाही. आता राहिले चार पाच दिवस आता आपलं घटस्थापनेला आणि आपल्या शेतीतली कामं असतात भरपूर. कारण की बघा आज मला बायका होत्या बाजरीसाठी, पण आम्हाला गडी मिळाला त्यामुळं आमचं बाजरी खोडणं म्हणजे स्टॉप झालं. एकतर बायका मिळाल्या सीझन बाय सीझन. ह्या वर्षी पाऊस भरपूर असल्यामुळं सगळ्यांचीच पिकं आहेत ना काढायला आलेली आहेत. म्हटलं चला आज बायका नाही तर एकतर रूम आपलं कव्हर करून घ्यावं. तुम्हाला दिसत असेल किती बाई अश्विनीनं ठिकी पसारा करून ठेवले, पण ही पसारा काहीच नाही. शेतकऱ्यांच्या घरात या ठिकी वगैरे असणं गरजेचंच आहे. आता बघा उद्या आता बाजरी खुडायला मका वगैरे मोडताना जेव्हा आपण कणसं गोळा करतो त्यावेळेस ठिकी लागतातच लागतात. एवढंच की गडबडत मी आणून असंच ठेवलेलं आहे आणि ते पडदा असतो त्यामुळे काही इतकं दिसत नाही. आता इकडं आईंचं बघा ठिकी व्यवस्थित लावणं चालू आहे. जसं की मला उद्या बाजरीसाठी आणि काय ठिकी पाल शिवण्यासाठी, पाल का शिवायचं तर आपल्या धान्य वगैरे वाळत घालण्यासाठी तर शिवून घेतो आम्ही. भरपूर असे ठिके साचले की आता हे सगळं व्यवस्थित बंडल करून सुतळींना बांधून ठेवायचं. आता दसऱ्याच्या निमित्तानं सगळं साफ होतं आणि जे काही वरचं सामान आहे ते सगळं आम्ही असं काढलेलं आहे. आणि सईपरीसाठी एक स्टडी टेबल आहे, पण आता सध्या तर ते काढणार नाही. आणि असे कपाटे वगैरे पूर्ण ना क्लीन करून घ्यायचं आहे. जिथलं जितकं मला हाताला येत नाही तितकं ह्यांचं काम चालू आहे काढून द्यायचं, आणि जे माझ्या हाताला सहज येतं ते सगळं मी काढून घेते. एरवी मी खरं सांगू का डीप क्लिनिंग लेंटलवरती चढून करते, पण सध्या माझी तब्येत इतकी ठीक नाही आहे. त्या तर ही आहे ना मुसळ आहे मुसळ. तर आमच्यात मुसळ नव्हतं, तर हे मुसळ आम्ही ना करून घेतले. जसं की बघा लग्नामध्ये मुसळ हे खूप महत्वाचं असतं, तर हे मुसळ पण आम्ही ठेवलंय. ह्याला काय म्हणते तो ते खालचं विसरले, तिडा तडा काय मायणी.
मायने मायने मायने.
तर मायणी असलेलंच मुसळ असं पाहिजे असते बरं का. तर आमची जी माझी आई ना सोलापूरची, तर ह्या मुसळ आणि खीर काढायची. जसं आता आपण आपण मिक्सरमध्ये आपण सडतो ना, तर आई माझे मुसळ आणि आपलं खीर सडायची. तर हे छोटे छोटे फळ्या का ठेवलेत असं तुम्ही बोलता, तर इथं आम्ही कूलर ठेवतो ना व्यवस्थित बॅलन्स राहण्यासाठी. आणि हे जे तुकडा जर म्हटला एखाद्या वेळेस पाईप वगैरे आपला बोरचा त्रास दिला की हे लागतं सगळ्या गोष्टी. किल्ली बाकीच्या किल्ली. हा जो दरवाजा आहे साईपरी आईंच्या रूमचा, तर हा कधीच आम्ही उघडत नाही, पण जेव्हा साफसफाई करायची असते त्यावेळेस मात्र उघडते. आणि त्यांच्या सेफ्टीसाठी आतमध्ये अशी छोटी कणिक ठेवलेली आहे. आणि बघा ह्या कणगीमध्ये मला ह्या वर्षी बाजरी ठेवायची आहे. जास्तीचं कमी बाजरी ठेवणार नाही, जितकं पाहिजे तितकंच ठेवणार आहे, बाकीचं तर विकून टाकायचे आहे. तर बघा दररोज आपण इतकं छान साफसफाई करतो तरी पण ना जाळ्या जळमट निघतातच निघतात. आणि दसऱ्याच्या निमित्तानं खरं पूर्ण घर आपलं साफ होतं बरं का देवाच्या निमित्ताने. एरीवारी तर आपण काढतोच, पण इतकं डीपमध्ये काढत नाही. तर हे पलीकडचं घर आहे पलीकडच्या आत्यांचं, तर आमच्या ह्या दरवाजापासून आपल्या घराचा इथं शेवट होतो. आणि भरपूर अशा जाळ्या निघाल्या रूममध्ये. आणि ही जी कणिक आहे ना ते मला बाहेर आणून पूर्ण साफ करायची होती, कारण ह्याच्यामध्ये ना जे मला दररोज वापरायचं गहू होतं ना ते गहू वगैरे मी ठेवलेली होती. म्हटलं जोपर्यंत बाहेर आणून पूर्ण आपण क्लीन करत नाही तोपर्यंत दुसरं धान्य मी वतत नाही, कारण की बघा एखाद्या तरी आतमध्ये कणकेच्या आतमध्ये जाळी वगैरे झालेली असते आणि जे आधीचं धान्य एक जरी कण त्यात अडकलं आणि आपण दुसरा जरी धान्य त्यात ठेवलं लगेच भरपूर अशी किडायची शक्यता असते. बराच प्रयत्न केला पण मला ना त्या चौकटीच्या बाहेर काय कणिक घेता येईना. शेवटी मी ह्यांनाच बोलवलं, तर हे मला काढून दिले. आणि दोन असे कप्पे आहेत बरं का. तर जे सिटीमध्ये सिटीत महिला राहतात ना त्यांच्यासाठी ही कणिक खूप छान आहे बघा. प कारण की त्यांना ज्यांना शेती नसते, विकतचं धान्य असतं, तर पन्नास किलो गहू, पन्नास किलो ज्वारी सहज अशी बसू शकते आणि कमी जाग्यामध्ये ही कणिक बसू शकते बरं का. आणि कणिक इकडं बाहेर ठेवली लागलीच उन्हाला, तर कणिक पण मला साफ करायचीच आहे. आधी बाहेर ठेवली आणि बाकीचे जे कपाटातलं इतकं काही नव्हतं घाण, पण आपलं एक प्रोसेस करायचं असतं सगळं स्वच्छता. बघू शकता काही असं घाण नाही, कारण की आपण सारखं काहीतरी काय वरवरचं आपलं काम चालू असतं. तुम्ही म्हणसाल ही रस्ती काय बांधली, जेव्हा पाऊस पडतो ना त्यावेळेस मी कपडे आत घालते. जेव्हा पत्र्यातून सुकून पाणी गळून झालं की आत टाकते, लगेच प आपले कपडे सुकून जातात. पावसाळा होईपर्यंत ही रस्ती असतेच असते. आणि आपलं कपाटातलं साफसफाई चालू आहे. जसं की बघा सईपरीचं काहीतरी काय कलेक्शन असतात, जसं की बघा शिंपल्याचं कलेक्शन आहे. आणि सई ना मध्ये सहलीला गेलेली रत्नागिरीला. तर ह्या कप्प्यात ना सगळं आईचं सामान असतं इथं बरं का. तर जसं की बघा मधाच्या बाटल्या, परत औषधं, परत त्यांचे काही दवाखान्याचे काही डॉक्युमेंट्स वगैरे. आणि परिसाईनं पण बरंच भरलंय, आता मी ते सगळं काढणार. आता बघा लवंगचं तेल मध्ये आईचं दाढ दुखत होती तर त्याच्यावरती आणलेलं हे बघा संपलंय, टाकू
हम्म.
संपलंय. आणि हे पण दाढ दुखतानाच आणलेलं लवंग तेल थोडा आहे. आणि हे बघा सूर्यप्रकाश ऑइल, जर ज्यांना ज्यांना माहित नाही ते सांगते. तर हे बघा एवढं एवढंसं ऑइल आहे. सर्दी परत विंचू गोम चावल्यानंतर बघा हे तेल आहे, जसं की पाठ, कंबर, दात दुखायला लागलं. हे पण आईची दाढ दुखत होती तेव्हा आणले, म्हणजे एवढ्यावरती हे आपलं उपयोगी आहे. तर हे कप्पा काढते. आणि ह्याच्यामध्ये बैठकीचं पण आईचं आता खालीवर खालीवर झालेलं असतंय गडबडीत, तर हे सगळं आता ठेवायचं नीट. मला वाटतं सई परिणाच खाल्लंय निम्म. तर दुपारचे वाजलेत एक. तर थोडी बाजरी आणि गहू होती बघा त्या कणगीमध्ये, कणिक स्वच्छ असं पुसून घेतलंय, अर्ध राहिलंय. तर हे बघा हे सगळं आता हे जाळ जमत हे सगळं ह्या कणगीचं. तर ही कणिक आहे ना पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे, ही आतमध्ये असते. हे बघा धुराळा किती झालाय. तर हे परत मी करेन, तोपर्यंत आपल्या ह्याच्यामध्ये जे धान्य होतं ते घातले वाळत उन्हाला, ऊन पडले. आणि दुपारचे वाजलेत एक. तर आई आमच्या इथं जेवतायत. आणि हे बघा तर आणखीन इतकं असं भरपूर असं पसारा आहे, तर भरपूर असं घाण निघाले. तर लागल्यास हे कपाट पण अगदी स्वच्छ असं करून ठेवलं. हे बघा तर हे जे कपाट आहे ते आई आणि मी करत असतो, कारण की इथं आईंच्या साड्या वगैरे असतात. तर हे संध्याकाळी सगळं स्वच्छ केल्याशिवाय काढता येत नाही साड्या वगैरे, कारण की धूळ भरपूर असते. तर हे सगळं झाडझटक करायचं, ती कणिक आणून ह्या दरवाजाजवळ लावायचं. जे आमचं वरचं थोडं थोडं काय काय धान्य आहे, जसं की थोडी मका तांदूळ आहे, हे ठेवून घ्यायचं आणि हे सगळं राडा काढून घ्यायचं जेवल्यानंतर. सकाळी तुम्हाला मी ठिकी दाखवले ते, हे आईने दिली बांधून. तर ह्याचं मोठंचे मोठं पाल शिवायचं, जेणेकरून धान्य वगैरे वाळत घालायला होतं. जसं की बघा इथं पण थोडंसं काढून ठेवले आणि जे लागत नाहीत पाण्याचे बॉटल्स वगैरे भरपूर झालेत, हे मी सगळं आउट करणार. हे दोन ठिके असं बाहेर आणून ठेवले. दुपारचे ना दोन वाजले, कणिक स्वच्छ पुसली. तर ह्याच्यामध्ये काय नाही ठेवलं, तर तुम्हाला सांगते बाहेरचे कंदी सगळे धान्य. तर ह्याच्यामध्ये आम्ही बाजरी ठेवणार आहे, म्हणजे जास्ती का नाही पन्नास किलो ज्वारी खातो आपण जास्ती, बाजरी रोज काय खाणार नाही. बाजरीसाठी कणिक रेडी करून ठेवले. हे जर बोलाल तर एकामध्ये असं थोडंसं मका आहे, मका लागते आपल्याला कधी कधी. तुम्ही म्हणता इतके कणिक असून तुम्ही आत का ठेवला, तर मकामुळे ना किडा लागतात बाकीच्या धान्यांना. आणि हे आहे मेथीचं बी आणि हे आहे राशनचं तांदूळ, आपल्या सोलापुरातनं बाहेरनं आणलेलं आहे आपल्या नाश्त्यासाठी वगैरे. हे बघा नाही नाही म्हणत इतकं सारं ना आपलं घाण निघालेली आहे. हे बघा. आणि ह्या रूममध्ये इथे एक मी अशी जे आपल्या सोप्या सोप्यात असते ना खुर्ची, ते एक ठेवत असते. ह्याची गादी लावली मी उन्हाला. तर हे बघू शकता किती कचरा कचराच कचरा असं निघालाय. तर पूर्ण आपली खोली झाली झाडून पूर्ण. तर आता ह्याच्या पुढचं काय काम, हे सगळं कचरा काढायचं आणि रूम पुसून घ्यायची, खिडकी पुसून घ्यायची, दरवाजा पुसून घ्यायचं, म्हणजे ह्या रूमचं आपलं कामच झालं. ह्याच्यानंतर वरती जाऊन मी सगळे जे सकाळी आपलं मोठे कपडे धुतली होती ना, ते सगळे कपडे आणून घेणार. चला ते सगळं काढून घेते. तर पूर्ण रूम आपली साफसफाई करून झाली. तर तुम्हाला टाइम सांगते, दुपारचे वाजलेत अडीच. तर जे जे कपडे सगळे वाळले होते सगळे आणलेत, काही ब्लँकेट्स राहिलेत. तर संध्याकाळी बघा निवांत घडी करून ठेवायची. हे सगळे ब्लँकेट खूप सारे असे ब्लँकेट आहेत. तर आई म्हणाले आपण दोघी घडी करू. उशीचे कवर धुवून काय घातले, काय नाही घातलं, उन्हाला लावून आणले उशा, त्यामुळे उशा टम्म असे फुगलेत, म्हणून उन्हाला लावायचं. आणि ह्याच्यानंतर बघा आता इथं ठेवलं मी खुर्ची, सगळं पेपर वगैरे हंतरून जिथले तिथं आपलं हातरून पांघरून आपलं ठेवून द्यायचं. ह्या कपाटात थोडे जातात, जसं की बघा आपल्या बॅगा वगैरे आहेत आणि दररोजचे इथे असतात. परत हे उठलं की गादी ठेवून घ्यायची. चला आपल्या झाडूचं झालंय काम, लाईट पण बंद करू.
थोडं ना गादीचे कवर पण राहिले होते, ते सुद्धा धुवून घेतलं आणि काही बाहेर सुद्धा असं वाळत घातलंय. तर संध्याकाळची वाजलेत पाच, भरपूर असं आलाय आभाळ बाहेर. संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि सईपरीचे पण डबे आले आणि मी आणि आईने घेतला चहा आणि सईपरीसाठी ठेवलाय चहा आणि दूध मिक्स करते. तर परी म्हणत होती की काय प्रोजेक्ट बनवले दाखव. रात्री माझ्याकडनं काय काय काढून घेत होती, मी घाईत होती. तर गल्ला
हम्म.
मस्त. तर रात्री क्राफ्ट पेपर वगैरे आणलेली आणि इथून पैसे टाकायचे आणि पुढं असं केलं डेकोरेशन. दाखव तूच. <laughs> दमली आई. हा, कोणी केलं ग कट सगळं ते?
मी.
तूच केले सर्व? बर, सर काय म्हणले?
छान.
बर हो.
आई, मी आता शाळा सुटताना ना केले, कारण की सरांनी मला काम लावले.
हम्म हम्म काय लावलं होतं?
ते कपाट आवरायचं होतं ना.
बर, आवरलं का? सगळ्यांनी असंच बनवलंय का?
नाही, वेगवेगळं वेगवेगळं.
<coughs> आ? वेगवेगळं ना. तर परीचं ना आपलं कॅट बँक म्हणा लागेल ह्याला, पिगी नाही कॅट बँक आहे. तर परीची कॅट बँक कसं वाटली नक्की <laughs> बघ ना किती भारी.
माऊस दिसतोय, माऊस बॅग.
कसं वाटलंय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्यांना बाय करा. आज तुम्ही एंड करा चॅनलचं. चला, आई आज तयार नाही, दमले. हा,
चॅनेलवरती कोण नवीन आहे त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.